जय शिवराय मित्रांनो, प्रचितगडावरून सकाळची सुरुवात आहे. कशा सर्व मजेत आता मजेतच राहायला पाहिजे. तर मोहीम क्रमांक चार आणि दिवस दुसरा सुरुवात झाले. सकाळी सूर्यदेवाने छान असं दर्शन दिलं आहे आणि प्रचितगडावरची जी काही थंडी आहे थोडी हळूहळू कमी व्हायला लागले. काल मंदिर परिसरामध्ये ज्या काही वास्तू आहेत त्या थोडा उलगडण्याचा प्रयत्न होता. जेवढं काय जमतं आहे तेवढं आपण ते चौथरे शोधण्याचा प्रयत्न करतो आहे आणि बुरुजाच्या इथे काल आपण काम चालू केलं आहे, तर आज तेच काम कंटिन्यू करायचं आहे आणि जेवढं काय जमेल तेवढं आज दुपारपर्यंत काम करून दुपारी आज आपल्याला एक दीडपर्यंत इथे थांबायचं आहे, जेवायचं आहे आणि मग खाली परतीचा प्रवास चालू करायचा आहे. तर दिवसभरात जे काही काम होईल ते आज आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. एक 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 जशी मोहीम पुढे जाते तसं प्रचितगड एक वेगळं रूप आपल्याला दाखवतोय, त्याचं ओरिजिनल रूप आपल्याला पाहायला मिळतंय. तर हा मंदिर परिसर मंदिर परिसर खूप मोठा आहे. ॲक्च्युली असंही असू शकतं कदाचित इकडे उत्सव वगैरे होत असतील त्यावेळेस इकडे बरेचसे जे काय आपल्या चौथरे वगैरे आहेत ते पाहायला मिळतात. तर वास्तू तर आपण परत तशाच्या तशा उभारू शकत नाही, पण जे काय होतं त्याचं ॲक्च्युली आपण परत थोडीफार का होईना मांडणी तर करू शकतोय. त्या हिशोबाने आपण हे संवर्धन मोहीम लावत असतो. तर चला आजच्या दिवसाची सुरुवात करूया. इकडे सगळे आता आवरावर सुरू आहे, इकडे टेंट वगैरे लावलेले आहे सर्वांनी. मंदिर परिसरात एक जी टीम आहे ती तिकडे आहे, काम करते. अर्धी टीम आपण बुरुजावर आलो आहे. बुरुजावरचं जे काय दगड्या उचलणं झालं किंवा तो मोकळा करणं झालं, ही कामं आपल्याला करायचे आहेत. आणि थोडीफार टीम पाणी आणायचं वरती आणि जेवणाच्या पाठीमागे लागले, कारण दुपारी जेवण करून आपल्याला खाली निघायचं आहे. तर चला इकडची काम आहे जी बुरुजावरची ती चालू करूया.
आतमध्ये होते बाहेर होते, बाहेरून आपल्याला क्लिअर चौकोन दिसला पाहिजे.
घोकड खेकडा दिसतोय का? याला टाक्याच्या इथे सोडूया. टाक्यात बरेचसे खेकडे आहेत, म्हणजे लास्ट टायमाला आपण टाकं उपसण्याचा प्रयत्न केलेला पण त्याच्यात तेवढं आपण यश प्राप्त करू शकलो नाही. हे टाकं आहे ना उपसायचा जरी प्रयत्न केला यावर्षी तरी पण आपण ते एप्रिल किंवा मेच्या आसपास करणार आहे. तर याला सोडूया पाण्यामध्ये, पाण्यामध्ये निवांत राहील. जा रे बाबा. हा इकडे महादरवाजा, महादरवाजापासून जो काय व्ह्यू आहे ना समोरचा, एकदम म्हणजे सह्याद्रीचं रौद्र आणि कणखर असं रूप बघायचं असेल तर प्रचितगड नक्की तुम्ही विजिट द्या, कधी मोहिमेला सुद्धा या. कसलं वातावरण वाटतंय, हवा किती सुटली बघा.
नेरदवाडीतून येण्याचं जी वाट आहे ती हीच आहे. चांदोली अभयारण्यातून येऊन मग खाली उतरावं लागतं. काल ॲक्च्युली रात्री आपण इथे होतो साडेआठ नऊपर्यंत. तर माती तर आपण बाजूला केली, फक्त ती दगडं आहेत ती बाजूला करायची राहिलेली, तर ती आता बाजूला करूया पटापट पटापट. ही बघा दगड घेतात. ॲक्च्युली वरचं जे बांधकाम होतं ते खाली पडलं आणि मग खालचा जो बुरुज होता तो दिसेनासा झालेला. तर आता ही आपण मोकळं करण्याचा प्रयत्न करतोय.
वर टाकत जायचं आणि मोठे टाकायचे, मोठे मोठे वर टाकायचे.
ह्या कोपऱ्यावर टाका इथं.
नाही, हा घेऊ मोठा, हा इथं ठेवा मध्ये, मध्ये ठेवा.
नाही इथं टाका कोपऱ्यावर ह्या. हा,
हा घ्यायचा आपल्याला.
मी घेतो खाली.
ते तुटतंय. हे हे
तो येऊ द्या ना तिथे मोठा ते सेंटरला.
हे डळमळणार नाही हो, अशी. हा
बस तशी झाली तरी चालेल.
अरे अरे घ्या घ्या, काय करूया.
नाही, इथे मोठा मोठा झालेला माझा. हो, हे घ्या हातात त्याला. अविनाश, ठीक आहे आपल्याला. ह्याला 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 मा- इकडे जरा
ज्या आपल्या ह्या ज्या आपल्या ज्या मेन नडतायत ना त्या साईडला करूया. म्हणजे आपण हा एवढा भाग मोकळा एकदा झाला ना की मग बाकीच्या साईडला करूया.
हम्म अविनाश सावकाश उचलते का एकट्याला? तिकडे तिकडे तिकडे. अजी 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 दोन मिनिटं. बस
तर हा राजवाड्याच्या बाजूचा जो बुरुज आहे ना तो हळूहळू किती सुंदर दिसायला लागलाय बघा. हा म्हणजे पहिला तर एवढाच दिसत होता वरती, तो पण दिसतही नव्हता. ही कमान वगैरे किती मस्त आहे बघा. तर हे सात आठ फूट तर तेव्हा खणलेलं. आता हा जो मोकळा एरिया आहे तो एकदा क्लीन झाला ना तो अजूनच दिसायला भारी दिसेल. बुरुज केवढा मोठा होता असेल ते काय सांगूच शकत नाही ना. बुरुज एवढी माती पडली कुठून आले वरती, मोठा बुरुज होता मग,
या साईड या साईड जास्त
उंच होता असेल बुरुज ना, दोन मजली ना असू शकतो.
मधले असेल.
एवढी माती आहे म्हणजे काय बाहेरून आली नाही कुठून.
ह्याला कसा टाकू?
मगापासून बुरुजाच्या इथलं काम सुरू आहे. बुरुज आज ॲक्च्युली आपल्याला पूर्ण क्लिअर करायचं होता, पण दगडं एवढी आहेत कारण ह्या वरचं दोन मजली पण ह्या बुरुज असू शकतो. तर यावेळेस जेवढं काय होईल तेवढं आपल्याला करायचं आहे. आता साडे अकरा वाजून गेलेत. ॲक्च्युली कसं आहे, परतीचा प्रवास पण आपला मुंबईपर्यंत असतो. तर आता एक अर् बारा वाजेपर्यंत जेवढं काय काम होईल ते करायचं.
त्याच्यानंतर मग परतीचा प्रवास चालू करायचा आहे. तर मी सध्या इकडे मातीचं नियोजनासाठी वर थांबलो आहे. सकाळपासून आहे ना साधारण एक चार तास वगैरे आज आपल्याला मिळाले होते. चार तासामध्ये आहे ना हा बुरुज इथपर्यंत आपण व्यवस्थितरित्या लास्ट टाईमला केला होता. आता ही जी पूर्ण बाजू आहे ना ती पूर्ण क्लिअर केलेली आहे. ॲक्च्युली आज, आज तीन चार तास तरी अजून असते ना तर हे पूर्ण क्लिअर करण्याचा प्रयत्न केला असता, तर काय राहून गेलं, ते नेक्स्ट ह्याच्यामध्ये आपण करून टाकू. तर आज बऱ्यापैकी काम झालं आहे. वरती काय काम झालं आहे ना ते वरती जाऊन तुम्हाला मी दाखवतो. तर आता ज्या कमानी आहेत ही तर कमानी तुटलेली होती, पण ह्या दोन कमानी आपल्या पहिल्या दिसत होत्या. त्याच्यानंतर आता हा पूर्ण बुरुजच छान दिसायला लागला आहे. पुढच्या मोहिमेमध्ये पूर्ण बुरुज छान दिसेल. चला आता मंदिराकडे जाऊया. मंदिराकडे पण काम सुरू आहे, तिकडे नेमकं काय काय केलं आहे ते बघूया. चला आलेलो आहे आता मंदिर परिसरात. मंदिर परिसरात काल तर आपण हा एक चौथरा व्यवस्थितरित्या केला होता. त्याच्यानंतर आज आहे ना इकडे ही चौथऱ्याची जी बाजू आहे, हो हो, तर इकडे आहे ना प्रॉपर चौथरा दिसला आपल्याला.
हा, हे जुनं ते खतून काढलेलं.
तर तो व्यवस्थितरित्या चौथरा दिसेल अशी जागा केलेली आहे. या बाजूने पण दगड लावून, म्हणजे कशी डायरेक्ट दरी आहे त्या बाजूने पण दगड लावून व्यवस्थितरित्या केलेला आहे. आणि हे बघा, हे जो प्रॉपर जो काय काय होतं बांधकाम ते काही कळत नाही आहे, पण एवढं नक्की ते काहीतरी होतं. चौथरा व्यवस्थित दिसतोय. हा जो पट्टा दिसतोय ना हा एक कसा चौथरा आहे आणि त्या चौथऱ्यावरती काहीतरी होतं. त्याच्यानंतर या बाजूला पण एक चौथरा दिसतोय, हा बघा, हा चौथऱ्यावर सुद्धा काहीतरी होतं. समोर मंदिर आहे, तर कदाचित मंदिरामध्ये जेव्हा काही कार्यक्रम होत असेल तेव्हा गावातून किंवा बाहेरचे जी माणसं येत असेल त्यांना राहण्याची वगैरे पण व्यवस्था असेल बहुतेक, हे एक्झॅक्ट नाही आपण सांगू शकत. तर हे काम वरती सकाळपासून झालं आहे आणि इकडे हा पूर्ण परिसर साफसफाई केलेली आहे. पहिले जर Prachitgad किल्ल्यावरती कोणी आलं असेल त्याला वाटलंच नसेल की एवढा हा परिसर पूर्ण मोकळा होऊ शकतो. तर हा पूर्ण परिसर मंदिराचा तरी मोकळा झालेला आहे. अ, दरवाजापाशी चांगलं काम चाललं आहे, बुरुज मोकळा होतो आहे. आणि इथे पण या सगळ्या वास्तू आहेत, म्हणजे इथे काय नेमकं बांधकाम होतं, चौथरे चौथरे आपल्याला मिळतात. हा एक चौथरा, तो चौथरा, इथे हा एक चौथरा, हा पण एक चौथरा. आणि इथून खाली जायला आहेत ना अशा वाटा आहेत, अ, पिण्याच्या पाण्याकडे, जे आपले टाकी आहेत. हा इथे मंदिर परिसर आहे आणि मंदिराच्या इकडे खालच्या बाजूस आहे ना पिण्याच्या पाण्यासाठी मुबलक अशी टाकी आहेत, जे भरपूर टाकी आहेत, काही टेन्शन नाही आहे. आणि समोर सह्याद्रीची पर्वतरांग, खूप सुंदर अशी पर्वतरांग आहे. आणि समोर चांदोली अभयारण्य, अ, खूप सारे प्राणी ह्या अभयारण्यामध्ये आहेत. अशा ठिकाणी Prachitgad Killa डौलाने उभा आहे. सांगली, सातारा आणि रत्नागिरीच्या बॉर्डरवरती हा येणारा किल्ला, खास करून आहे ना कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी या चारही जिल्ह्याच्या, अ, सीमा इथून दिसतात. आणि व्यापारी मार्ग पहिला हा इकडचा असायचा, तिकडे मग व्यापारी मार्ग किंवा आजूबाजूला टेहळणी करण्यासाठी खास करून या किल्ल्याचा वापर केला जायचा असं बऱ्याच ठिकाणी आढळतं.
असो, चला मंडळी, आता आवरावर करायचे आणि जेवण वगैरे उरकून मग परतीचा प्रवास चालू करू. मंदिर परिसरात आता सगळ्यांच्या आवरावर चालले, बॅगा वगैरे भरल्यात, जेवण बनतंय. जेवण बनवून झालं की मग जेवायचं आणि निघायचं आहे. फरसाण आहे
आम्ही पण आहे.
या बाजूला आमच्याकडे या वहिनी,
वहिनी आणि दादा आहेत.
दादा पण आहेत आमचे, अजित दादा खास करून
पलिता हातात घेतलाय कालपासून.
हम्म आमच्यासोबत असतात आणि सांगतात जेवण बनवायला होतो. हे जेवण बनवण्याचं डिपार्टमेंट आहे.
खाली घेऊया सर.
झाले तर
झालं.
काल दुपारचं, संध्याकाळचं आणि आताची जेवणाची जिम्मेदारी वहिनी आणि टीम.
हा,
टीममध्ये कोण कोण होते, बरेच जण आहेत.
श्वेता, श्वेता,
पूजा साळवी आहे, सुस्मिता.
हम्म.
पूजा नाही आमच्याकडे. पूजाला तुम्ही नेला आमच्या बरोबर.
इकडे पूजा, ती पण हेल्पला होती.
काल होती पूजा आमच्या बरोबर.
चला जेवण तयार झालं आहे. तर खास खिचडी आणि पापड, लोणचं पण आहे सोबतीला.
पाहिजे तुम्हाला? हा द्या ना, पाहिजे पण कापायला गेला द्या ना.
हो, इकडे पंगत बसले खास.
सागर, कांदा एवढा कशाला? हा, घे ना. घे, घे, पाच.
सर्व दिसतात ना?
कुठे आहे?
हां,
कापावं लागेल आता परत.
पुन्हा जायचं ना?
एक दे ना. वाडी.
गाडी नाही.
हा, हे बघ, असा भाव पाहिजे. नको भेटला मला.
गरम आहे, आरामात खावा, आरामात खावा.
हे ना इथे निवायला ठेव ना तोपर्यंत. नाही नाही, घेऊन निवायला ठेव. अरे पण
सगळ्यात भारी खिचडी आणि समोरशी सह्याद्री, Prachitgad Killa, आई भैरीबाईंचं मंदिर. दोन दिवस काम, त्याच्यानंतर आज जेवण जेवूया.
नंतर गड उतार.
हां, मग गड उतार पण करायचं आहे. चला, खिचडी तिकडे पंगत बसले, बाकीचे काय आहे, जिकडे जागा भेटते तिकडे बसतायत.
हे उरला तर त्या लोकांना पण द्या रे, आलेत त्यांना.
हो हो, चला या दुपारचं वनभोजन, किल्ल्यावरचं जेवण करायला. चला सर, भेटू लवकर. चला, thank you thank you. चला चला, बाय बाय.
भेटतोय आम्ही, भेटतोय पुढे.
होय होय, पुढे भेटूच. चल बाय. चला, जेवण झालं आहे, सगळे आवरावर झाले, साफसफाई झालेली आहे, आता निघूया. चला मंडळी, दुपारचे मला वाटतं दीड वगैरे वाजले असतील. किती वाजला? चला, दुपारचं दीड वाजलं आहे, सर्व आवरावर झाले, सर्वांना पुढे पाठवलं आहे. आता आम्ही फक्त तीन चार जणं राहिलो आहे, ते आवरावर करत होतो, बाकीची झाली की मग निघणार. तर चला मंडळी, आज खास मोहीम क्रमांक चारमधला दुसरा दिवस. बऱ्यापैकी काम झालं. बुरुजाजवळचं आज काम जरा चांगलं झालं आहे, ते पुढच्या मोहिमेमध्ये पूर्ण करून टाकू. मंदिर परिसर तर खूप सुंदर सुंदर होत चालला आहे. असो, चला मंडळी, आता का परतीचा प्रवास असणार आहे, तर हा ओव्हरऑल व्हिडिओ इथे थांबवतो आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.